नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे अर्ज ऑनलाईन भरण्याचं काम सुरू झालेलं आहे. मोबाईल ॲप आलेलं आहे. या मोबाईल ॲपवर अर्ज भरण्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. आता तुम्ही तुमच्या मोबाईलवरून हे अर्ज भरू शकता. अर्जाची काय प्रक्रिया आहे, कोणकोणती कागदपत्र तुम्हाला आता लगेच अपलोड करायची आहे म्हणजे तुमचा अर्ज सबमिट होईल, याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या मित्रांना शेअर करा. तर चला बघूया हा ऑनलाईन अर्ज ॲपमध्ये कसा भरायचा आहे, सविस्तर माहिती.
सर्वात अगोदर प्ले स्टोअरवरून आपल्याला हे नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करायचं आहे. ज्यांनी यापूर्वीच डाउनलोड केलं आहे त्यांनी अपडेट करून घ्या. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं आहे. ओपन केल्यावर तुम्हाला समोर अशा पद्धतीनं दिसेल बघा, नारी शक्ती दूत या ॲपमध्ये आपले स्वागत आहे. याला थोडं पुढं लोटायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी पुढं लोटल्यानंतर डन या बटनावरती क्लिक करायचं आहे. यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. I accept या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि स्वीकारायचं आहे आणि लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर याला अलो म्हणा.
ॲप ओपन झाल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला तुमची प्रोफाईल पूर्ण भरून घ्यायची आहे, ज्यामध्ये नाव असेल, ईमेल ID असेल, तुमचा मोबाईल नंबर असेल, या सर्व गोष्टी भरून या ठिकाणी तुमची जी प्रोफाईल आहे ती अपडेट करून घ्यायची आहे. प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर अशा पद्धतीनं दिसेल. या ठिकाणी खाली जे तुम्हाला दिसतंय योजना, या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही या योजनेचे जे हमीपत्र आहे ते डाउनलोड करू शकता. इथं मुख्य पेज, होम पेजवर या आणि या ठिकाणी तुम्हाला समोर दिसतंय बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, या योजनेसाठी अर्ज करायचा आहे.
तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी महिलेचं नाव टाकायचं आहे, महिलेच्या पतीचं किंवा वडिलाचं नाव टाकायचं आहे. विवाहित महिला असेल किंवा विधवा असेल तर पतीचं नाव टाका आणि लग्न झालं नसेल तर वडिलाचं नाव टाका. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओची क्वालिटी थोडी कमी झालेली दिसेल, कारण या ॲपचा प्रॉब्लेम आहे की स्क्रीन रेकॉर्डिंग होत नाही. त्यानंतर जन्मतारीख निवडायची आहे. ध्यानात ठेवा, जन्मतारीख निवडताना तुमचं वय 21 ते 65 यामध्ये असायला हवं महिलेचं वय. त्यानंतर तुम्ही ते खाली बघू शकता की जसं की तुम्हाला या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे, गाव निवडायचं आहे, तुमची ग्रामपंचायत निवडायची आहे, पिनकोड निवडायचा आहे, त्यानंतर तुमचा पत्ता टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी भरायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला शासनाच्या योजनेचा लाभ मिळतोय का? मिळत असेल तर होय म्हणा. जर तुम्हाला संजय गांधीचे पैसे मिळत असेल तर किती मिळतात, 400 500 महिन्याला जे मिळत असेल ते टाका. त्यानंतर बँकेची माहिती भरायची आहे. बँक पासबुकवरील नाव असेल, बँक खातेधारकाचं नाव, त्यानंतर बँकेचा अकाउंट नंबर, IFSC code, या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी भरायच्या आहे.
यानंतर बघा, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. या ठिकाणी तुम्हाला कागदपत्रे अपलोड करायची आहेत. आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आधार कार्डवर क्लिक केलं की तुमच्या मोबाईलमध्ये गॅलरीमध्ये आधार कार्डचा फोटो काढून ठेवा किंवा डायरेक्टली कॅमेरा ओपन होईल, कॅमेऱ्याने तुम्ही तुमच्या आधार कार्डचा फोटो काढू शकता. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र जोडायचं आहे. अधिवास प्रमाणपत्राचा देखील तुम्ही डायरेक्टली कॅमेऱ्याने फोटो काढू शकता यावर क्लिक केल्यानंतर. फक्त मुद्दा असा आहे की ज्यांच्याकडे अधिवास प्रमाणपत्र नाही आहे तर त्यांनी या ठिकाणी 15 वर्षापूर्वीचा जो काही पुरावा असेल, जसं की TC असेल किंवा तुमच्याकडे मतदान कार्ड असेल किंवा रेशन कार्ड असेल, तर त्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकतात. त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे. उत्पन्नाच्या प्रमाणपत्राच्या बाबतीत देखील जर तुम्ही काढलं असेल तर ते या ठिकाणी अपलोड करा. आणि मित्रांनो, जर तुमच्याकडे उत्पन्नाचं प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही या ठिकाणी तुमचं पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्याचा फोटो काढून या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँक पासबुकचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आणि सगळ्यात खाली दाखवतोय बघा अर्जदाराचा फोटो, अर्जदार महिलेचा फोटो काढायचा आहे. फोटोवर क्लिक केलं की तुमच्या मोबाईलचा कॅमेरा ओपन होईल आणि डायरेक्टली तुम्ही त्या ठिकाणी फोटो काढा. आता या ठिकाणी अडचणी अशा येणार आहेत की कागदपत्र अपलोड करताना या ठिकाणी 1 MBपेक्षा जास्त साईज घेत नाही, त्यामुळं तुम्ही तुमच्या फोनमध्ये त्या कागदांची स्कॅन करून घ्या किंवा तुम्ही एखादं प्ले स्टोअरवरून एखादं स्कॅनर डाउनलोड करून घ्या आणि स्कॅनरमध्ये ते फोटो काढून ठेवा, ज्यामुळे त्याची साईज कमी होईल. आणि कुठलाही तुम्ही PDF scanner असेल किंवा कुठलाही डॉक्युमेंट स्कॅनर असेल तर ते स्कॅनर ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यामध्ये फोटो काढून ठेवा कागदपत्रांची, ज्यामुळं काय होईल की तुमच्या कागदपत्रांची साईज कमी होईल. साईज कमी झाली की या ठिकाणी ते व्यवस्थित अपलोड होतील. आणि हे कागदपत्र अपलोड केल्यानंतर या ठिकाणी खाली सबमिटचा ऑप्शन आहे. मित्रांनो, या ॲपचा प्रॉब्लेम एवढाच आहे की तो स्क्रीन रेकॉर्डिंग करत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला ही स्क्रीन थोडी व्यवस्थित चांगली स्पष्ट दिसत नाही आहे. या बघा, या ठिकाणी आपण फोटो काढलेला आहे, तो खाली दिसतोय. खाली I accept किंवा हमीपत्र याच्यावर क्लिक करायचं आहे. हमीपत्र ओपन होईल आणि खाली माहिती सादर करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. माहिती सादर केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीनं दिसेल. ती माहिती व्यवस्थित समजून घ्या आणि शेवटी फायनली तुम्हाला तो अर्ज सबमिट करायचा आहे. तुम्हाला आपल्या चॅनलवरती वेळोवेळी या योजनेच्या बाबत जे काही अपडेट येतील त्याची माहिती मिळत राहणार आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.